आजूबाजूला दिसणारी लोकांची प्रचंड मोठी गर्दी त्या गर्दीत चर्चा करण्यासाठी आलेले काही पोलीस अधिकारी आणि आंदोलकांकडून दिल्या जाणाऱ्या जय जवान जय किसानच्या घोषणा बुधवारी संध्याकाळी हे दृश्य होतं नागपूरमधलं शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी बच्चू कडूंच्या नेतृत्वामध्ये ट्रॅक्टर मोर्चा नागपूरमध्ये अठ्ठावीस ऑक्टोबरला दाखल झाला होता आंदोलकांनी हायवेवरच ठिया देत आंदोलनाला सुरुवात केली होती त्यामुळे नागपूरमध्ये वाहतूक कोंडीची मोठी समस्या तयार झाली या आंदोलनाची दखल मुंबई उच्च न्यायालयाने घेत बुधवारी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत शेतकऱ्यांना रस्ते मोकळे करण्यास सांगितलं होतं आंदोलक आपल्या मागण्यांवरती ठाम होते त्यामुळं बुधवारी संध्याकाळी आंदोलनाच्या ठिकाणी पोलीस कोर्टाचा आदेश घेऊन पोहोचल्यावरती काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती शेवटी रात्री सरकारचं शिष्टमंडळ आंदोलकांच्या भेटीसाठी पोहोचलं यांची बच्चू कडू आणि इतर शेतकरी नेत्यांसोबत चर्चा झाली आणि मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांसोबत बैठकीसाठी शेतकरी नेते तयार झाले आज संध्याकाळी शेतकरी नेत्यांचं शिष्टमंडळ आणि मुख्यमंत्र्यांची बैठक होणार असून त्यामध्ये या आंदोलनावरती तोडगा निघेल असं आता बोललं आहे त्यात मराठा आंदोलक म्हणून जरांगी पाटलांनीही शेतकरी आंदोलनाला भेट देऊन त्यांचा पाठिंबा जाहीर केलाय त्यामुळं सरकारवरचा दबाव आणखीनच वाढलाय पण बुधवारी संध्याकाळी नागपूरमध्ये नक्की काय घडलं कोर्टाच्या आदेशानंतर शेतकरी नेत्यांनी कोणती भूमिका घेतली होती शेतकरी आंदोलनाच्या सगळ्या अपडेट जाणून घेव्यात या व्हिडिओतून नमस्कार मी चैतन्य आणि तुम्ही बघताय भिडू बच्चू कडूंच्या नेतृत्वात शेतकरी आंदोलक मंगळवारी नागपूरमध्ये दाखल झाले होते त्यानंतर बच्चू कडूनकडून बुधवारी दुपारी बारा वाजेपर्यंतचा अल्टिमेटम सरकारला देण्यात आला होता दुपारी बारा वाजेनंतर तोडगा निघाला नाही तर रेल्वे रोको करू अशी भूमिका आंदोलकांनी घेतली होती साडेबारा वाजताच्या आसपास काही आंदोलक नागपूरमधल्या वेगवेगळ्या रेल्वे ट्रॅकवरती आंदोलनासाठी पोहोचले होते पण नंतर सरकारमधल्या काही मंत्र्यांसोबत चर्चा झाली आणि दुपारी चार वाजता मंत्री पंकज भोयर आणि आशिष जैस्वाल चर्चेसाठी येणार आहेत तोपर्यंत रेल्वे रोको करायचं नाही अशी भूमिका बच्चू कडू यांनी जाहीर केली पण बच्चू कडू यांनी जाहीर केल्याप्रमाणे चर्चा करण्यासाठी मंत्री पंकज भोयर आणि आशिष जैस्वाल काही आले नाही दरम्यानच्या काळात नागपूरमध्ये शेतकऱ्यांनी हायवेवरच ठिया मांडल्यामुळे मोठी वाहतूक कोंडी झाली होती त्यामुळं सामान्य नागरिकांना त्रास होत होता मग शेतकरी आंदोलनाची दखल घेऊन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती न्याय रजनीश व्यास यांनी स्वतःच एक जनहित याचिका दाखल करून घेतली त्यानंतर न्यायालयाने शेतकरी आंदोलकांना बुधवारी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत नागपूरमधले रस्ते मोकळे करण्याचे आदेश दिले रस्ते मोकळे करताना कायदा सुव्यवस्था आणि सार्वजनिक शांतता भंग करू नका असंही न्यायालयानं सांगितलं होतं यानंतर पोलीस न्यायालयाचा आदेश घेऊन आंदोलनस्थळी शेतकरी नेत्यांसोबत चर्चा करण्यासाठी दाखल झाले पण तोपर्यंत संध्याकाळचे पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटं झाले होते कोर्टाचा आदेश सहा वाजेपर्यंत रस्ते मोकळा करण्याचा होता पण दोन मिनिटं आधी तो मिळाला म्हणून शेतकरी नेत्यांसोबतच आंदोलक सुद्धा आक्रमक झाले आम्ही कोर्टाच्या आदेशाचं पालन करतो रस्ते मोकळे करतो पण आमची व्यवस्था जेलमध्ये करा अशी आक्रमक भूमिका बच्चू कडू यांच्याकडून घेण्यात आली पोलीस अधिकारी त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत होते पण ते ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते यावेळी आंदोलनस्थळी बोलताना राजू शेट्टी यांनीही आक्रमक भूमिका घेतली सरकार जर शिखंडीचा डाव खेळणार असेल तर सरकारच्या अंगावरती कपडा शिल्लक राहणार नाही ना न्यायालय म्हणजे ब्रह्मदेव नाही न्यायव्यवस्था भरकटत चालली आहे का याचा विचार देशाला करावा लागेल न्यायमूर्ती लोया प्रकरण हे त्याचं उत्तम उदाहरण आहे आम्ही सरेंडर व्हायला तयार आहोत तुमच्यासोबत येण्यास तयार आहोत पण कसं न्यायचं हे तुम्ही ठरवा आम्हाला पाच वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी आदेश मिळाला आता रस्ता रिकामा करण्याची जबाबदारी तुमची आहे असं म्हणत राजू शेट्टी यांनी न्यायालयाच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले यावेळी आंदोलक मोठ्या प्रमाणावरती आक्रमक झाले होते आमची व्यवस्था जेलमध्ये करा आम्ही रस्ता मोकळा करतो असा पवित्रा आंदोलकांनी घेतला होता यावेळी शेतकरी आंदोलकांकडून सरकारच्या विरोधामध्ये सुद्धा करण्यात येत होती त्यामुळं आंदोलनस्थळी काही काळ तणावाची परिस्थिती तयार झाली होती आंदोलनस्थळी परिस्थिती हाताबाहेर जाऊ नये म्हणून पोलिसांचा मोठा बंदोबस्त यावेळी तैनात करण्यात आला होता शेतकरी नेत्यांनी कोर्टाच्या आदेशानंतरही आंदोलन मागे न घेण्याची भूमिका घेतली होती त्यामुळे तोडगा काढण्यासाठी पंकज भोयर आणि आशिष जयस्वाल दोघे मंत्री नागपूरच्या दिशेने निघाले बुधवारी रात्री दोन्ही राज्यमंत्री खापरी परिसरामध्ये पोहोचले यावेळी त्यांच्यासोबत नागपूरचे जिल्हाधिकारी सुद्धा उपस्थित होते आंदोलन स्थळावरच्या सगळ्या परिस्थितीची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दोन्ही मंत्र्यांना दिली यावेळी बच्चू कडू स्वतःला अटक करून घेण्यासाठी नागपूरच्या दिशेने निघाले होते त्यामुळं दोन्ही मंत्र्यांना काही काळ तात्कळ थांबावं लागलं त्यानंतर आंदोलकांसमोरच पंकज भोयर आणि आशिष जयस्वाल यांनी बच्चू कडू राजू शेट्टी आणि इतर नेत्यांसोबत चर्चा केली यावेळी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत इथूनच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोनवरून विचारा अशी भूमिका बच्चू कडू आणि इतरांनी घेतली त्यानंतर राज्यमंत्र्यांनी बाजूला जात मुख्यमंत्र्यांशी फोनवरून बातचीत केली यानंतर मुख्यमंत्र्यांनी बच्चू कडू आणि इतर नेत्यांना चर्चेसाठी मुंबईला येण्याची विनंती केली बराच वेळ चर्चा झाल्यानंतर मुंबईला बैठकीसाठी जाण्यास बच्चू कडू आणि इतर नेते तयार झाले बच्चू कडू यांनी मुंबईला मुख्यमंत्र्यांसोबत चर्चेला जाणार असल्याचं जाहीर केल्यावरती शेतकरी आंदोलकांनी नाराजी व्यक्त केली पण चर्चेशिवाय तोडगा निघत नाही असं सांगत बच्चू कडू यांनी आंदोलकांना समजवण्याचा प्रयत्न केला पंकज भोयर आणि आशिष जैस्वाल यांच्यासमोरच त्यांनी आंदोलनाची पुढची दिशा स्पष्ट केली मुंबईत जाऊन चर्चा होईपर्यंत शेतकरी आंदोलन कायम राहील आंदोलनकर्ते नियोजित मैदानावरती बसून निदर्शनं करतील आणि महामार्ग मोकळा करतील असं त्यांनी स्पष्ट केलं पण कर्जमाफीच्या अंमलबजावणीची तारीख सरकारने जाहीर केली नाही तर एकतीस ऑक्टोबरपासून रेल्वे रोको करण्यात येईल असा इशारा सुद्धा त्यावेळी बच्चू कडू यांनी दिला दरम्यान एकीकडे नागपूरमध्ये या सगळ्या घडामोडी घडत असताना मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा शेतकऱ्यांच्या आंदोलनाला त्यांचा पाठिंबा जाहीर केला स्वतः आंदोलकांची भेट घेण्यासाठी नागपूरच्या दिशेने बुधवारी रात्रीच रवाना झाले गुरुवारी सकाळी नागपूरला येऊन जरांगे पाटलांनी बच्चू कडू आणि इतर नेत्यांची भेट घेतली यावेळी बच्चू जरांगे आंदोलनाबाबतची सगळी माहिती दिली त्यानंतर मनोज जरांगे पाटलांनी माध्यमांशी संवाद साधत त्यांची भूमिका स्पष्ट केली शेतकऱ्याचा पुत्र म्हणून मी आंदोलनाला इथं आलोय पहिल्याच दिवशी सरकार असे डाव टाकत असेल तर शंभर टक्के साथ आहे आंदोलनावरती काल सरकारने डाव टाकला म्हणून मी बाहेर आलो असं म्हणत त्यांनी शेतकरी आंदोलनाला त्यांचा पाठिंबा जाहीर केला यावेळी बच्चू कडू यांनी कर्जमाफीसाठी मी मरायला सुद्धा तयार आहे नेते एकत्र झाले तर, तर शेतकरी एकत्र होणार आर्थिक दृष्ट्या सक्षम शेतकऱ्यांना कर्जमाफी करू नका सरकारनं बनवाबणी न करता कर्जमाफी करावी कर्जमाफीची नेमकी वेळ ठरवा आणि तुमच्यावरचे आरोप धुकावून लावा असं आवाहन सरकारकडे केलंय त्यानंतर ठरल्याप्रमाणे बच्चू कडू आणि त्यांच्यासोबत इतर नेते नागपूर विमानतळावरून मुंबईच्या दिशेने रवाना झाले आज संध्याकाळी सात वाजता मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृहावर शेतकऱ्यांच्या मागण्यांबाबत एक बैठक होणार आहे या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार हे सुद्धा उपस्थित असणार आहेत शेतकरी आंदोलकांकडून बच्चू कडू राजू शेट्टी महादेव जानकर अजित नेवले असे नेते चर्चेसाठी उपस्थित राहणार आहेत या बैठकीला राज्याच्या मुख्य सचिवांसोबतच वेगवेगळ्या विभागातले तीस वरिष्ठ अधिकारी सुद्धा उपस्थित असणार आहेत त्यामुळं आज संध्याकाळी होणाऱ्या या बैठकीमध्ये शेतकरी कर्जमाफी आणि इतर मागण्यांच्या संदर्भामध्ये कोणता निर्णय घेतला जाणार याकडे सगळ्या राज्यातल्या शेतकऱ्यांचं लक्ष लागले तुम्हाला काय वाटतं राज्य सरकार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी मान्य करेल का तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल गोलबिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा